आयची पत्रकार परिशद किद्याक घेतल्या किदें एलिगेशन्स आसात सुभाष फडणेसाचेर एलिगेशन जाले आनी तुमी ताका कर रिप्लाय करपाक गेल्ले सो किदें इश्यू किदें आसा इश्यू किदें मुख्यता जे जमीन आमी को नरेंद्र सगळ्यांनी युनायटेड जावन पंचायती खातीर डोनेट केल्ली एक हजारा पेक्षा वयर आसा ती जमीन खंय ती हांगा जी कावरे किल्ला पंचायत आसा तेजे लागींच एक आमची प्रॉपर्टी को ओनर सगळ्यांची प्रॉपर्टी आसा जी पुण्या वळी म्हणून नांव तिजें ती जमीन एक एक हजाराचे वयर सगळ्यांनी संगणमतांनी एक जाऊन पंचायती खातीर जे आमचे कजन आसले म्हणजे स्वतः मिथिल देसाई असा तेजे आतेश झाले तेन्ना मिथिल देसाईच्या आवईन सुद्दां गोवनर आसल्यान सायन करून सगळ्यांनी एकमतान ही जमीन डोनेट केली आणि जेन्ना काम पूर्ण झाले सगळे इनॉग्रेशन झाले त्यांना जमीन दिली त्या मनशाक जे सिग्नेटरी असलेले तितल्याचोय पंचायती तर्फे सत्कार सुद्धा केला आणि तिथून मध्ये मिथील फळदेसाई मिथिल देसाईची आवय सुद्धा असा जी आज आम्ही काही जर फेसबुकार पळलेले की आपली भुरग्यांक ती म्हणतात की सुभाष पासून रिस्क असा आणि किती असा आणि किती असा आणि ह्या जमनी मुद्द्या वेळ ती उलय हो त्यांना हे सगळे बिनबुडाचे आरोप हे मग दिसत काहीतरी का पासून ही उत्पन्न केली किंवा तयार केली एक खेळी असा ही खेळी सांगा म्हणजे परिषद कित्याक घेता तर हो okay. एक फेमिलीतला मनीस असे उलयता म्हणजे सगळ्यांनी एक चुकीची प्रसारण झाल्यासारखं जाता ते खोटे आसा हे सांगपा खातीर जो सुभाष फळदेसरच्या आरोप केला तो खोटो अपूर्ण खोटा असा हे खातीर आम्ही सगळे एक जमलेले आसा हांगा आणि त्यांना तसे काय नाश्ले स्वतः तिच्या आवय सुद्धा स्वतः सांन करून आणि जे ज्यांचं हे केल्लो ज्यांना जमिनी ज्यांचं सत्कार मान्य जे असे त्यांना तिची आव सुद्धा सुद्धा श्रीफळ शहा सत्कार केलेला असा त्यांना स्वतः तच्या आवय सांन केलेली असा आणि असं असताना सुभाष साहेब जमिनीबद्दल पंचायत देतात लुटले उबाडले किंवा फटले असे अपप्रचार करप हे पूर्ण चुकीचे असा ही चूक मितीला करची नाही आणि अशा आमचे सगळ्याचे सगळे फॅमिलीचे मत असा की मितीला हे चुकीचे काही जर तुमच्या पाटल्यात पॅटिंग जर कोणी करता आणि कोणी जर तुक मार्गदर्शन चुकीचे करता ते चुकीचे मार्गदर्शन तुम्ही अमला हाडची नाही किंवा हाडचे नाही किंवा स्वतःचे आपले हे करचे नाही किंवा बरे मनशाचे नाव पाड करचे नाही होच मुद्दा असा तुम्ही तेकडला सगळे एक झाले गावचे लोक आणि गावचे लोक एकाला हय मुद्दो असो असा की सगळे जे आम्ही लो गावचे लोक असा ते आमचे मंत्र्या बद्दल चुकीचे अफवा जे पसरलेले असा ही खोडून काढपा खातिर का ती चुकीचे असा हे सांगपा खातिर एक झाले असा आम्ही तुम्ही जे विरोधक म्हणता ते का कोणाचं हे असो पाठबळ असो तुम आता आम्ही डायरेक्ट आम्ही काय नाव घेऊ शकना ते आता, मी हो आता मीडियाचे भी काम असा की ते, ते तुम्ही तुमक आमच्यापेक्षा चढ लोकांमध्ये हे असा बळक असा सांगितलेसा तुम्ही पडदान केला तुमचं माप सकताले कुटुंब पॉलिटिकल आयसाइडर असते आसपास शकता अनादला एखादा माणूस असे बराबरच जो जमीन देऊ सुद्धा सगळे करून सुद्धा बिनबुडाचा आरोपण करता त्यांना दुबाव येतात नाही कोणीतरी एक कतरी एक फोर्स त्याचा पुश अप करता असे एक माणूस मीतिल म्हणता तुम्ही फॅमिली तुमचे रिलेटेड असता तुम्ही कॉन्टॅक्ट बी केलं का बाबा तू हे किती करता ती चूक करता असं सांग मला मी पहिले आम्ही सांगितलेलं काही वेळा खूप चांगलं आहे पण त्यांना तेव्हा मान्य करता असे की जा आपण न्यूट्रल आहे न्यूट्रल जाता सांगते सगळ्यांनी पण काही मला दिसता ज्यांना आम्ही काय बोलले तरी तो नॉर्मल स्टेटिक येतात आणि मागील असे करता हे जर तसं आता एकोणी देतात की पुश करता असे कर म्हणत अजून ते हो को ओनर असले पण सगळे जर ते एकटाच उन येतात आणि कोण आणि कोण ना सगळ्यात आणि कोण ना किंवा सगळ्यात परिस्थिती खबर असा जी सत्य परिस्थिती जी असा ती सगळ्या मुखार असा त्यांना खोटे आरोप कर चुकीचे असं हे सगळ्यांनी मान्य केलं त्यांना एखादा एक मनीस उलयता जो खबर असून उलयता त्यांना सगळ्यांचे मत असेच असा की हा तर्फे उलय सगळ्यांचं मत असेच असं की हे चुकीचे आमदारांबद्दल मंत्र्याबद्दल चुकीचा जो प्रचार असा बंद करचो ते कितले कोण हो <coughs> ओनर म्हणजे मिथील देसाईचे बापू आणि त्याचे चुलत बाबा चार पाच जण मुख्यता हा त्यांच्या मिथिल देसाईच्या बापाच्या आत्याला चलो म्हणजे माझा बापू एक ओनर असा हा म्हणजे आवई बापयचं तसेच माझी सरपंच राजेंद्र मिथिल देसाईच्या आत्याचे स्वतः आत्या फॅमिलीतले माझे नाव शिवानंद देसाई हे गावच रहिवासी सध्या स्थायी कुडचड्या गेली दोन अडीच वर्सां प्रत्येक इलेक्शन आले किंवा मिती रेसार व त्याचा अपप्रचार करप सुरवात करता कोणाला सुभाष फळदेसो अपप्रचार सुरुआत, सुरुआत करता आणि ताची बदनामी उद्देश या उद्देशान करता तो जे आरोप करता त्या आरोपात किती तथ्य असा असे ना त्या आरोपात काहीच तथ्य ना त्या बिनबुडाचे असा तो दुसरा आरोप असा करता की आपल्या बापायचे सुभाष फळदेसान मर्डर केल्या आम्ही ह्याच रावपी लोक सगळे ताजो बापू जो असं पहिनी व हृदय हृदयविकाराचा झटको येऊन तो पेड्ड्यार ज्ञान असा या सगळे गावच्या लोकांना खबर असा आणि जे हार्ट अटॅक आयला पण आम्ही सगळे धावत गेले कारण आमचे घर एकमेकां ते आले आणि असे तो एक पंचावन्न साठ वर्सांचे हार्ट अटॅक येऊन गेला वाईट गोष्ट घडल्या या फॅमिली भीत आणि ते जे भांडवल ना हातू भीत सुभाष फळदेसान आपल्या बापायचे उल्हास देसाई हा मर्डर करता तो संबंधच ना म्हणत जे ताज्यावर संबंध न तातू भीत ता गोव आणि ताजी बदनामी करप लोकां प्रसार किती प्रसारमाध्यमांचे ते बिंदास्त हे पोस्ट घालता आणि ते जगभर वता लोकां दिसता किंवा सुभाष कळदेसा खरें त्याच्या बापायचें मर्डर केलं काय कितें असं लोकांक दिसता आणि प्रत्येकाक दिसप हे साहजीक आसा तो आरोप पळय जो बिन बिनबुडाचा आरोप तो हीन दर्जाचा आरोप आसा कारण त्याचा बापू कसा एक्सपायर झाला एक्सपायर झाला ते डिटेल आमक सगळ्या फॅमिली खबर असा आता हे तर आरोप करता ते पळले तर जायत जर असे दिसतात या मितीन फळदेसई हा बॅलंस बी मेंटल बॅलन्स आमलं काय किती एक तर असे असा आणि दुसरे म्हणजे ताका सुभाष फळदेसाचे जे, जे विरोधक असतात पळ ताका पुश करतात तिने मारून कडल्यान सुभाष फळदेसाची बदनामी करून घेतात आणि हातू भितर एक जो विरोधक असा पळय नी तो या कारणा करू शकता हेव कारण असू शकता की आपण इलेक्शन जिंकलं ना इलेक्शन जिंकलं ना तो निराश झाला तो वाईपा, तो तर वैफल्यग्रस्त झाला आणि वैफ ह्या वैफल्यग्रस्ततेतल्या दुसऱ्या मार्फत ताजी बदनामी करून घेता तर कापसतात तर असं तर जाय स्वतः ताणी मैदानारे येऊच्या स्वतः हे आरोप करचे असे भित्रपणाने फाटल्यान उबी रावन बाण मारून दुसऱ्याची बदनामी करची न्ही आणि हे प्रकरणां भितर आनीकय विरोधक असतात असे आमक तरी दिसता हातूंत भितर केपीएचा एक मोठे राजकारण्याचा सुद्धा आता असू शकता जो आहे सगळे करून घेता आता जो आहे आरोप झाला ते मेन म्हणजे लोकसभा इलेक्शन आले त्यांनाच झाल्यात काय त्याच्या पहिले जाता पहिले जेव्हा दोन हजार बावीसा विधानसभेची इलेक्शन झाले त्यांनाच याच प्रकरण चालू असेल आता पहिलं लोकसभेची इलेक्शन झाले त्यांनाही हेच याने रिपीट केला सेम हिस्ट्री रिपीट केली म्हणत बदनामी ताळतंत्र कांच ना आणि प्रसारमाध्यमांचे हे कर कर योग्य करी फक्त सुभाष फळदेसची बदनामी टोटल फॅमिलीची बदनामी केली होता व पण जेव्हा आरोप करतानी हलकट हलकट जो असंविधानिक भाषा वापरून ताज्या बायलेची बदनामी करता ताज्या चलयेची बदनामी करता ताज्या भग्याची बी बदनामी करता सुभाष पाळडेसा एका आम्ही लहानपणा साकून वळखतात आमच्याच या गावचा एक बुरग तो तो आज आमदार झाला आमदार जातरे तो मिनिस्टर झाला त्यांना तांचे बदनामी तर केले तर जाय ते फॉर्म फाँ पा करून सगळ्यात स्प्रेड जाता आणि हो मी ते पळ अशी बदनामीत पै ताजे दुसऱ्या सांगण्यात पै करत अथवा स्वतः तर करत तर जाय जाल्यार ताणे ते बंद करपाक जाय ने सरळ बाबा आरोप हाडपाला ही बदनामी पण करता न त्या आमी निषेध करतात सगळे गांवांतले हे लोक आमी निषेध करतात आणि हे जितले आरोप मिथिल फळदेसई मिल देसाय सुभाष फळदेसईचे करतात तितले आरोप बिनबुडाचे आसात तातूंत कांय तथ्य ना लोकांनी हाजेर विश्वास दवरिवचो न्ही